गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये अदानी समूहाच्या वतीनं प्रीपेड मीटर बसवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. याचाच विरोध म्हणून महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्ह्यातले ग्राहक आणि मक्तेदारांनी आज गडहिंग्लज इथल्या महावितरण कार्यालयावर महामोर्चा काढला. यावेळी ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जोपर्यंत प्रीपेड मीटर बसवण्याचं काम थांबत नाही तोपर्यंत राज्यामध्ये असेच मोर्चे काढण्याचा इशारा वीज कृती समितीनं दिलाय. कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य सरकारकडून प्रीपेड मीटर बसवण्याचं काम अदानी समूहाकडून केलं जातंय. प्रीपेड मीटर बसवल्यानंतर नागरिकांना मोठा बोजा सहन करावा लागणार आहे. प्रीपेड सिस्टीम झाली तर गोरगरीब जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय होणार आहे. त्याचबरोबर महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून जे मक्तेदार रिडिंग घेण्यासाठी आणि लाईट बिल वाटण्यासाठी नेमलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येणार आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अदानी समूहाकडून हे प्रीपेड मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. याला जनतेतून आणि वीज ग्राहकांकडून विरोध होऊ लागलाय. याच अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यात आज पहिला गडहिंग्लज इथं वीज कृती समितीच्या वतीनं महामोर्चा काढण्यात आला होता. हा महामोर्चा गडहिंग्लज इथल्या महावितरणच्या कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी राज्यातून वीज ग्राहक आणि मक्तेदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जोपर्यंत हे प्रीपेड मीटर बसवण्याचा आदेश रद्द होत नाही तोपर्यंत इथून न हलण्याचा पवित्रा मोर्चेकऱ्यांनी घेतला होता. अदानी समूहाकडून युद्ध पातळीवर प्रीपेड मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. याला विरोध दर्शवण्यासाठी हा महामोर्चा आज गडहिंग्लज शहरामध्ये काढण्यात आला होता. या महामोर्चाला वीज ग्राहकांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी महावितरणचे मक्तेदार, त्यांचे प्रतिनिधी आणि ग्राहक यांनी गडहिंग्लज शहरातल्या मुख्य रस्त्यावरून मोर्चा काढत शासनाचा निषेध केला. त्याचबरोबर हातामध्ये फलक घेऊन अदानी समूहाला विरोध दर्शवण्यात आला. त्यामुळे या महामोर्चाची दखल महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली आहे. तसंच राज्यमंत्री, केंद्रीय ऊर्जा मंत्री यांनी त्याची दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. अदानी समूहाकडून हुकुमशाही पद्धतीनं प्रीपेड मीटर बसवल्यानंतर वसुली केली जाईल याचीच भीती मनात बाळगून हा महामोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महावितरण मक्तेदारांचे ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.